नमस्कार, मी डॉक्टर सोजवल जैन, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, समग्र शिक्षा जिल्हा परिषद औरंगाबाद. समग्र शिक्षा अंतर्गत मोफत पाठ्यपुस्तक योजना 2024-25साठी शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व लाभार्थी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक प्राप्त व्हावेत यासाठी जिल्हा परिषद समग्र शिक्षा अभियानांतर्गत पाठ्यपुस्तकाची वाहतूक 2 दिवसापासून सुरू झालेली आहे. तालुका स्तरावर त्यांच्या विद्यार्थी संख्येनुसार 4,92,048 विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तकाची जी वाहतूक आहे ती बालभारती विभागीय भांडार सुरू झालेली आहे. जिल्हा परिषदेच्या तसेच पात्र जे लाभार्थी आहेत त्यांना पहिल्या दिवशी पाठ्यपुस्तके प्राप्त होण्यासाठी बालभारती विभागीय भांडार, जिल्हा परिषद हे युद्ध पातळीवर काम करत आहेत. रात्रंदिवस पाठ्यपुस्तकाच्या वाहतुकीची कार्यवाही जी आहे ती चालू आहे आणि पात्र लाभार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवशी 100% पाठ्यपुस्तकाच्या वितरणाची कार्यवाही जी आहे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना साहेब आणि सन्मान्य शिक्षणाधिकारी जयश्रीताई चव्हाण यांच्या मार्गदर्शनात इथे चालू आहे. धन्यवाद.
कोणत्या कोणत्या वर्गाला कशी कशी होणार आहे किंवा कोणत्या विभागाला, जसं उर्दू असेल किंवा मराठी असेल किंवा CBSE असेल, कसं वाटप करणार?
जिल्हा परिषदेमार्फत जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये मराठी माध्यम, उर्दू माध्यम आणि सेमीचे वर्ग आहेत, ज्याच्यामध्ये विज्ञान आणि गणित जे विषय असतात इंग्रजी माध्यमातून, त्या विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तकाचं जी मागणी आहे ती बालभारती विभागीय भांडारकडे करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने पाठ्यपुस्तकाचं जे आहे विगतवारी आणि वितरणाचं काम जे आहे ते बालभारती विभागीय भांडाराकडून चालू आहे.
सर्वांना नमस्कार. मी विकास मीना, CEO जिल्हा परिषद संभाजीनगर. आता ऑलरेडी आपल्याकडे प्रत्येक शाळांसाठी पुस्तक आपल्याकडे प्राप्त झालेली आहे आणि अकॅडमिक सेशन सुरू झाल्याच्या पूर्वी आपण प्रत्येक मुलांना ते प्रोव्हाइड करणार आहे. तो on the day of 15 June जेव्हा आपले मुलं येणार आहे त्यांना ते पाठपुस्तक भेटेल, याचं नियोजन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे. BDOची या संदर्भात ऑलरेडी मीटिंग झालेली आहे. ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर त्यामध्ये ऑलरेडी नियोजनमध्ये आहे आणि आपण पुढच्या काही दिवसामध्ये प्रत्येक केंद्रामध्ये हे पुस्तक पोहोचवणार आहे आणि केंद्र स्तराच्या अधिकाऱ्यांची ही पुस्तकांच्या शाळा स्तरावरपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी राहणार आहे. यामध्ये जवळपास 75,000 पुस्तक मराठी मीडियमची आहे आणि राहिलेली पुस्तक काही इंग्लिश मीडियमची आहे, काही मराठी, काही उर्दू मीडियमची आहे आणि काही हिंदी मीडियमची आहे. तो अशा रीतीने प्रत्येक मुलांना तो पुस्तक ऑन the आपला अकॅडमिक शैक्षणिक सत्र स्टार्ट होण्याच्या पूर्वी आणि त्या दिवशी ज्यावेळी जे स्कूलला येणार आहे त्यावेळी पोहोचेल, या संदर्भात जिल्हा प्रशासनाने दक्षता घेतलेली आहे. आणि on the day of 15 June आपण प्रत्येकाचं जे सेशन आहे, शैक्षणिक सत्र आहे, त्याचा अभ्यासक्रम आहे, ते त्याच दिवसापासून स्टार्ट करणार आहे, याचं नियोजन आपण केलेलं आहे. धन्यवाद.
शाळेचा टक्का वाढावा म्हणून काय आपण प्रयत्न करणार आहात?
सर्वात महत्त्वपूर्ण आहे की आता शाळा प्रवेशपूर्व तयारीचा एक सोहळा आपल्याकडे प्रत्येक शाळामध्ये आता स्टार्ट आहे.
विभागीय स्तरीय कार्यक्रम केरळामध्ये झाला होता, त्या ठिकाणी मी स्वतः गेलो होता आणि खूप मोठा साजरा, खूप मोठ्या जश्न रीतीने ते कार्यक्रम साजरा करण्यात आला होता. असाच रीतीने आपल्या प्रत्येक जिल्ह्या, प्रत्येक शाळामध्ये असे कार्यक्रम स्टार्ट आहे. त्यामध्ये जे मुलं सहावीपासून निघतात, सहावी 6 एज आहे आणि अंगणवाडीमधून निघतात, त्यांचं आपल्याकडे ऑलरेडी ट्रॅक रेकॉर्डिंग आहे की ते मुलं कुठे जातात, त्याच्या एक पण वर्ष वाया जाऊ नये त्या संदर्भात आपले सगळे टीचरांना टास्क दिलेला आहे. ते गावामध्ये त्यांच्या पॅरेंट्सला भेट करतात आणि त्यांना स्कूलमध्ये ॲडमिशन संदर्भात माहिती देतात आणि त्यांच्या ॲडमिशन संदर्भात ऑलरेडी त्यांच्या भाषाविषयक ज्ञान किती आहे, त्याच्या गणितविषयक ज्ञान किती आहे, त्यांच्या बेसिक अवेअरनेस कशी आहे, त्याचा एक पाठपुस्तक आहे. त्यामध्ये त्यांचा आता लेबल देतो आहे आपण आणि त्याची मातांना, माता गटांना आपण असं सांगतो की याचा लेवल आता ह्या टप्प्यावर आहे, ज्यावेळी ॲडमिशन होणार आहे त्यावेळी त्यांचा असा असा तुम्ही काम कारवाई केली तर त्याचा जो स्तर आहे ते वाढणार आहे. तो आपण त्या पुस्तकामार्फत त्यांना पॉझिटिव्हिटी जनरेट करतो की ते आमच्याकडे यायला पाहिजे आणि त्यांच्या पेरेंट्सला त्याच्या एज्युकेशन ॲक्टिव्हिटीमध्ये आपण कनेक्ट करतो आहे. या कारणामुळे 15 जूनला ज्यावेळी सेशन स्टार्ट होतो तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणात ॲडमिशन होणार आहे. या संदर्भात आपण ऑलरेडी जबाबदारी घेतलेली आहे.